नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली बावीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली फक्त तीन क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे शहात्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दहा हजार नऊशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे अठरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल.